नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे अडकलेली वेळ. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. राहुल एक I T कंपनीत काम करणारा तरुण, नेहमीसारखा त्याच्या दैनंदिन आयुष्यात व्यग्र असतो. पण काही दिवसांपासून त्याच्या आयुष्यात एक विचित्र गोष्ट घडत होती. रोज दोन वाजून तेहतीस वाजता तोच प्रसंग त्याला दिसतो. तो कुठेही असो, ऑफिसमध्ये, घरात, रस्त्यावर, दोन वाजून तेहतीस मिनिटांनी तोच क्षण, तोच आवाज, तेच दृश्य पुन्हा त्याच्यासमोर येतं. ऑफिसमध्ये असेल तर समोरचा फोन एकदम वाजतो आणि एका सहकार्याचे तेच वाक्य ऐकू येतं. घरी असेल तर कपाटावरची घड्याळ हलते, खिडकीचा पडदा अचानक फडफडतो आणि बाहेर रस्त्यावर कुणीतरी तोच शब्द ओरडतो, सावध रहा. प्रवास करत असेल तर अचानक त्याच्या समोरचं दृश्य थांबतं आणि काही क्षणांसाठी सगळं स्थिर होतं. तो आधी हे योगायोग मानतो, पण नंतर लक्षात येतं की ही एक पुनरावृत्ती आहे. राहुल याचा शोध घ्यायचं ठरवतो. तो स्वतःचं निरीक्षण करतो, कॅमेऱ्यात रेकॉर्ड करतो, पण दोन वाजून तेहतीस मिनिटांनी व्हिडिओ काही सेकंदासाठी ब्लॅक होतो. दिवसागणिक त्याला विचित्र स्वप्न पडू लागतात. त्यात तो अंधाऱ्या रस्त्यावर असतो, कुणीतरी त्याच्याकडे येत असतं आणि अचानक तोच आवाज ऐकू येतो, दोन वाजून तेहतीस मिनिटांनी वेळ संपत चालली आहे. हळूहळू त्याला भास होऊ लागतं. त्याला वाटतं कुणीतरी त्याच्या मागे आहे, कुणीतरी भूतकाळात काहीतरी घडलेलं आहे जे त्याच्याशी जोडलेलं आहे. एक दिवस राहुल एका जुन्या प- वर्तमानपत्राचा संग्रह पाहतो. तिथे एका जुन्या अपघाताची बातमी त्याला दिसते. दोन हजार तीन मध्ये दोन फेब्रुवारीला एका तरुणाचा रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी विचित्र अपघातात मृत्यू. अपघाताचं कारण अस्पष्ट. साक्षीदार म्हणतात वेळ काही क्षणांसाठी थांबलेली वाटली होती. तो आश्चर्यचकित होतो, कारण त्या मृत तरुणाचं नाव होतं राहुल देशमुख, त्याचंच संपूर्ण नाव. पण तो तर जिवंत आहे. तो भानावर येतो आणि त्याला एक भयंकर सत्य कळतं. तो ज्या क्षणी जिवंत आहे तोच क्षण आधीच घडलेला आहे. तो एका काळाच्या लूपमध्ये अडकलाय. राहुलला आता हे स्पष्ट होतं की दोन वाजून तेहतीस मिनिटांनी काहीतरी घडणार आहे. त्या रात्री तो आपल्या अपार्टमेंटच्या गॅलरीत उभा राहतो. घड्याळात बघतो, दोन बत्तीस, दोन तेहतीस. अचानक संपूर्ण वातावरण थंड होतं. रस्त्यावर कुणीच नाही. अचानक एक सावली त्याच्याकडे येताना दिसते. तेव्हाच त्याला जाणवतं ही सावली त्याच्याच भूतकाळातील प्रतिमेसारखी आहे. तेव्हाच त्याला मागून कुणीतरी ढकलतो. तो तोल जाऊन गॅलरीतून खाली पडतो आणि घड्याळाचा काटा पुढे सरकतो. दोन वाजून चौतीस मिनिटं.
सकाळी वर्तमानपत्रात एक बातमी झळकते. एका तरुणाचा अपघात, गॅलरीतून पडून मृत्यू. घटना घडली रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी. आणि त्या वर्तमानपत्राच्या कोपऱ्यात एक अस्पष्ट छायाचित्र होतं, जिथे राहुल स्वतःच्या सावलीसारखा दिसत होता. राहुल गॅलरीतून खाली पडतो, पण धड पडण्याच्या शेवटच्या क्षणी त्याला जाणवतं की तो हवेतच स्थिरावलाय. जणू वेळ थांबली आहे. तो आजूबाजूला पाहतो. रस्त्यावरचे दिवे बंद झाले होते. हवा थंड पडली आहे आणि एक विचित्र शांतता पसरली असते. तो काही क्षणांसाठी हवेतच लटकतो आणि अचानक तो परत गॅलरीत उभा राहिलेला असतो. तो घड्याळाकडे बघतो. दोन तेहतीस वाजलेच नाही, अजून दोन बत्तीसच आहेत. राहुल चक्रावतो. तो वाचला तरी कसा? तो काहीतरी बोलण्याच्या तयारीत असतो, पण तेव्हाच त्याच्या कानाशी एक कुजबूज ऐकू येते.
तू यावेळी वाचलास, पण पुढच्या वेळेस. <laughs>
त्याच्या शरीरातून एक भीतीची लहर जाते. तो मागे वळून पाहतो आणि तिथे एक व्यक्ती उभी असते. तीच त्याची सावली. पण तिचे डोळे काळे आणि पोकळ असतात. ती सावली मंद हसते आणि म्हणते,
दोन तेहतीस वाजल्यानंतर तुझ्यापासून दूर जाऊ शकत नाही. वेळ लूपमध्ये अडकली आहे आणि शेवटी तू माझ्या जागी येणार आहेस.
राहुल ओरडतो आणि काही क्षणातच सगळं अचानक पूर्ववत होतं. तो बेडवर असतो. घड्याळात दोन वाजून बत्तीस मिनिटं झालेली असतात आणि पुन्हा त्याला त्याच घटना दिसतात. त्याची सावली गॅलरीकडे सरकत आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.